नमस्कार. आपण श्री कवी श्रीधर पंडित विरचित श्री हरिविजय वाचत आहोत. आज आपण सहाव्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. सहाव्या अध्यायाची सुरुवात करताना कवी श्रीधर म्हणतात की भक्तांच्या हृदयातील ध्यानरूप हंसा, त्रैलोक्य बाळा, तू तुझ्या अगाध लीला गोकुळात दाखवत आहेस. तू पूतनेचे प्राण शोषून घेतलेस, तृणावर्त राक्षसाला मारलंस आणि जांभईसाठी उघडलेल्या तोंडात तू यशोदेला विश्वरूप दाखवलंस. एके दिवशी सकाळी कृष्ण यशोदेजवळ हट्ट धरून बसला की मला खेळायला सूर्य आणून दे. गोल दिसणारा तो आभाळातला सूर्य मला चेंडू म्हणून खेळायला हवा आहे. श्रीकृष्णाचा तो बालहट्ट पाहून यशोदेने श्रीकृष्णाला कडेवर घेतलं आणि ती म्हणाली, बाळा, सूर्य कसा देऊ तुला? तू दुसरं काहीतरी खेळायला माग. मला रांजणातलं चंद्रबिंब दे, असं श्रीकृष्ण म्हणाला. ते कसं मला देता येईल? यशोदा अगतिक होऊन म्हणाली. त्यावर बाळकृष्णाने हट्ट धरला की डेऱ्यात रवी घुसळल्यामुळे होणारा जो आवाज आहे तो मला काढून दे. त्यावर यशोदेने सांगितलं की बाळा, मला तो आवाजही देता येणार नाही. पर्वत, देवाऱ्यातील देव, वाऱ्याच्या झुळका, डोळ्यातल्या बाहुल्या, सावली, आरशातली प्रतिमा, मोत्याचं तेज, रत्नांची चमक, घटामध्ये आकाश अशी जगावेगळी खेळणी श्रीकृष्णाने यशोदेजवळ मागितली. यशोदा ते देऊ शकत नाही असं म्हटल्यावर बाळकृष्णाने जमिनीवर लोळण घातली. श्रीकृष्णाचे हट्ट पाहून यशोदा माता म्हणाली की बागुल बुवा आला आहे, तो महाभयंकर आहे, त्याला 5 तोंड आहेत आणि त्याच्या डोक्यावर जटांचे भार आहेत, त्याला 3 डोळे आहेत, त्याच्या जटेतून पाणी वाहत आहे, तो महायोगी आहे, त्याच्या शिरावर चंद्रकोर आहे, त्याचा कंठ निळा आहे, त्यांनी सर्वांगाला भस्म लावला आहे, त्यांनी गजचर्म पांघरलं आहे, व्याघ्रांबर नेसलं आहे, त्याच्या गळ्यात नरशुंडांच्या माळा आहेत, त्याच्या सर्वांगावर नाग आहेत, त्याला पाहिलं तर सगळेजण घाबरतात, तो बाहेरच उभा आहे, तू आपल्या मुकाट्याने झोप बरं. काळाचाही काळ असलेला तो योगी आहे, तो सगळं ब्रह्मांड आपल्या मुठीत धरू शकतो. यशोदेने केलेलं हे बागुलबुवाचं वर्णन ऐकून हरी म्हणतो की मी त्याच्यासाठीच रडतो आहे, तो कुठे आहे ते मला दाखव. यशोदा अनेक प्रकारे त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करते, पण क्षीराब्धिवासी काही ऐकत नाही. तो गडाबडा लोळू लागतो. आता याची समजूत कशी काढावी असा प्रश्न यशोदेला पडतो. ती त्याला तळघरात घेऊन जाते आणि सांगते की तो योगी इथेच आहे, पण त्याला पाहून तू भयभीत होशील. श्रीकृष्ण आपल्या मातेला सांगतो की मी घाबरणार नाही, मला तो योगी कुठे आहे ते दाखव.
यशोदा श्रीकृष्णाला घेऊन तळघरात जाते तर काय, तिथला अंधार दूर होतो आणि प्रकाश पडतो. चहूकडे कृष्णरूपच दिसू लागतं. आपण कोण आहोत याचा यशोदेला विसर पडतो. ती तळघराबाहेर येते आणि क्षणभरापूर्वी पाहिलेलं दृश्य विसरून जाते. ती परत आपल्या बाळकृष्णाला म्हणते की बाळा, नसता हट्ट करू नकोस. पण श्रीकृष्ण काही आपला हट्ट सोडत नाही. तो यशोदेला सांगतो की तो पंचवदन योगी मला दाखव. इतक्यात तिथे बळीराम येतो आणि श्रीकृष्णाला खेळण्यासाठी बाहेर घेऊन जातो. गोकुळातले सगळे छोटे गोप तिथे जमलेले असतात आणि ते लपंडाव, चेंडू, चक्र असे निरनिराळे खेळ खेळू लागतात. खेळ खेळता खेळता श्रीहरी एका गोपिकेच्या घरात शिरतो आणि घरातलं दही दूध चोरून खातो. तूप, लोणी आणि साय इतर बालगोपालांना देतो आणि मग ते सगळे दुसऱ्या घरी जातात. घराघरातून जमवलेलं दही, दूध, लोणी, साय हे पदार्थ चोरून खाण्याची ही हरीची लीला खरंच अद्भुत आणि अगम्य अशी आहे. घरोघरी जाऊन दही, दूध, लोणी खाणं हा आता गोकुळातल्या बालगोपालांचा नित्यक्रमच होतो. श्रीकृष्ण त्यांचा नेता झाला होता. तो आपल्या बालमित्रांना सांगे, पावले न वाजवता हळूच घरात चला. गोपिका झोपल्या असतील, तुमच्या पावलांचा आवाज ऐकला तर त्या जाग्या होतील. यावर त्याचे बालमित्र त्याला म्हणत, अरे तुझ्या पायात जी नुपुरं आहेत त्याचा आवाज होतो आहे, तो आवाज ऐकून गोपिका उठतील. त्यावर बाळकृष्ण त्यांना सांगतो, अरे कानात बोटं घाला. श्रीकृष्णाच्या प्रेरणेनेच सारं होत होतं. त्यांनी कानात बोटं घातली तर कान बधीर होतात आणि त्यांनी डोळे मिटले तर त्रिभुवन आंधळं होतं. श्रीकृष्ण व्यापक आहे. ज्याप्रमाणे अलंकार विविध असले तरी त्यातलं सोनं एकच असतं. अनेक प्रकारचे घट असले तरी त्या घटांसाठी वापरलेली माती एक असते. त्याप्रमाणे हे जग जरी विविधतेनं भरलेलं असलं तरी त्या विविधतेमध्ये एक श्रीकृष्णच भरून राहिला आहे. तो या सृष्टीचा चालक आहे. एकदा एक गोपिका नदीवर पाणी आणायला गेली असता श्रीकृष्ण आपल्या बालमित्रांसह तिच्या घरात शिरला. गोपिका जेव्हा नदीवरून पाणी घेऊन घरी आली तेव्हा तिला दिसलं की श्रीकृष्ण एकटाच लोणी खात आहे. गोपिका श्रीकृष्णाला विचारते की तू कोण आहेस आणि माझ्या घरातलं लोणी तू चोरून का खातो आहेस? यावर तो वैकुंठनाथ म्हणतो, अगं मी चोरटा नाही, तू चोरटी आहेस. माझं लोणी मी खातो आहे आणि तू कोण मला विचारणारी? गोपिका मोठ्यांदा हसून म्हणते, अरे हे माझं घर आहे आणि या घरातलं सर्व माझंच आहे. यावर चक्रपाणी तिला मोठा मार्मिक प्रश्न विचारतो, हे घर माझं आहे असं म्हणतेस, हे शरीर तरी तुझं आहे का? हे शरीर जर तुझं नसेल तर मग हे घरदार कोणाचं? जे जे दिसतं ते ते सारं नाशवंत आहे. मीच काय तो अविनाशी आहे.
कृष्ण जे काही सांगतो आहे ते सत्य आहे हे गोपिकेला पटतं. जे जे दिसतं आहे ते ते सारं कल्पनेतून निर्माण झालं आहे असा विचार गोपी करू लागते. तिच्या वृत्ती तदाकार होतात आणि इकडे श्रीकृष्ण समग्र गोरस भक्षून पळायला तयार होतो. इतक्यात गोपी सावध होते आणि श्रीकृष्णाला विचारते, हे घर माझं नाही तर मग कोणाचं आहे ते तूच सांग बरं. हे घर माझंच आहे असं श्रीकृष्ण तिला सांगतो. हे घर तुझंच असेल तर काही खूण मला सांग बरं, गोपी श्रीकृष्णाला विचारते. ह्या चराचरात जेवढी घरं आहेत ती सारी माझीच आहेत. श्रीकृष्णा, तू हे काय करतो आहेस आणि तू माझ्या बाळांना चिमटे का काढतो आहेस? मी या तुपात पडलेल्या मुंग्या वेचून बाहेर काढतो आहे आणि उद्या सकाळी गायींना चरायला घेऊन कुठे जायचं ते ठरवण्यासाठी मी त्यांना उठवतो आहे. श्रीकृष्ण त्या गोपिकेला आपल्या बोलण्यात गुंगवतो आणि तिला ठकवून तो तिच्या घरातून पळून जातो. त्या मनमोहनाचं गाऱ्हाणं यशोदेला सांगण्यासाठी म्हणून सगळ्या गोपी यशोदेच्या घरी गेल्या. त्यांच्या मनात श्रीकृष्णाला पाहण्याची इच्छा होतीच. त्या हसून यशोदेला म्हणाल्या, तुझा हा श्रीपती फार खोड्या करतो. एक गोपी म्हणाली की आमच्या घरात हा शिरतो आणि उंचावर बांधलेल्या शिंक्यातलं लोणी घेण्यासाठी पाटावर पाट रचतो, त्यावर तिवई ठेवतो, त्यावर एखाद्या मुलाला उभा करतो आणि त्याच्या खांद्यावर हा श्रीकृष्ण बसतो. तरीही हात पोचला नाही तर रविदंडाने घागरीला भोक पाडतो आणि त्यातून वाहणारा गोरस हा संपवून टाकतो. आपल्या मित्रांना सांगतो, माझ्या कोपरावरून वाहणारं दूध तुम्ही पिऊन टाका. ज्या मुलाच्या खांद्यावर श्रीकृष्ण बसला होता तो मुलगा श्रीकृष्णाला चिमटे काढून विचारतो, अरे सारं तूच खाणार का, आम्हालाही दे. तेव्हा हा वनमाळी आपल्या ओंजळीतून आपल्या मित्रांनाही गोरस पाजतो. ही मुलं गोरस पिण्यासाठी जेव्हा वर तोंड करून श्रीकृष्णाकडे पाहतात तेव्हा असं वाटतं की चकोर चंद्राला न्याहाळत आहे किंवा चक्रवाक सूर्याला पाहत आहे. मेघ जसा चातकासाठी जलवर्षाव करतो तसा हा श्रीकृष्ण आपल्याला न्याहाळणाऱ्या आपल्या सवंगड्यांवर दुग्धधारांचा वर्षाव करतो आहे. श्रीकृष्णाचे बालमित्र श्रीकृष्णाला विचारतात की कान्हा, हा घट तर लहान दिसतो आहे आणि आपल्या सर्वांचं दुग्धपान झालं तरीही धार अजून थांबतच नाही, असं कसं? इतक्यात त्या घरातली गवळण जागी होते. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांना पळून जायला सांगतो आणि शेवटी तो पळू लागतो. तेव्हा गवळण त्याला पकडते आणि म्हणते, तुझ्या सवंगड्यांना तू पळून लावलंस तरी तुला मात्र मी पकडलंय, तू सापडलास हे बरं झालं. हृदयात बिंबलेला नारायण सापडल्यावर इतर देवता कशाला हव्यात? हातात हिरा सापडल्यावर गारा कशाला वेचाव्यात? आता तुला यशोदेकडे घेऊन जाते आणि तुला शिक्षा कर असं मी सांगते. तिच्या या बोलण्यावर दुधाची गुळणी तोंडात धरलेला ऋषिकेश हसू लागतो. एक गवळण यशोदेकडे गारणं घेऊन येते की यशोदे, मी एकदा ताक घुसळत होते तेव्हा हा श्रीरंग अंगणात उभा होता. मी जेव्हा त्याला विचारलं की तू इथे उभा राहून काय करतोयस, तेव्हा मला म्हणाला, मी वासरं बघायला आलो आहे.
तान्ह्या वासरांचा कळप गोठ्याजवळ बांधला होता. त्यांच्याजवळ जाऊन कान्हा त्यांना कुरवाळू लागला. कोणत्या गाईचं वासरू कोणतं असं मला विचारू लागला. मी ताक घुसळत आहे असं पाहून त्यांना वासरांचा कळप सोडून दिला. त्यांना दाराबाहेर काढलं. शेपट्या उभारून हुंकार करत वासरं पळू लागली आणि मग मला येऊन हा सांगतो की तुझी वासरं सुटली, पळून गेली. हे पाहताच मी ताक घुसळणं सोडून दिलं आणि वासरं वळवण्यासाठी मी गावाबाहेर गेले. तेव्हा या वनमाळीनं माझ्या घरातलं दही दूध संपवून टाकलं आणि मंथनाचा डेरा फोडून टाकला आणि तो पळून गेला. वासरं घेऊन मी तिसऱ्या प्रहरी परत आले तर ओसरीवर मला खापराचे तुकडे दिसले. तुझ्या मुकुंदानं मला खूप पिडलं आहे. आता मी त्याचे पाय बांधून ठेवीन. यशोदे, तू आता याला सोडू नकोस. गोपीचं ते बोलणं ऐकून श्रीरंग हसू लागला आणि आपल्या आईला म्हणाला की मी ब्रह्मादिकांनाही सापडलो नाही, मग तुझ्या हाती कसं लागेन? तू मला कोंडू शकणार नाहीस. कृष्णाचं बोलणं ऐकून यशोदा हसते. एवढ्यात आणखी एक गवळण श्रीकृष्णाचं गाऱ्हाणं सांगायला येते. ती सांगते की हा तुझा मुलगा एका घरी गेला. घरात एकटी सूनच होती. यानं तिला विचारलं, लोणी कुठं ठेवलाय ते सांग. ती बिचारी सून घाबरली. कृष्ण तिच्या घरात शिरला आणि त्यानं तूप लोणी फस्त केलं. थोडंसं लोणी आपल्या हातात घेतलं आणि ते त्या सुनेच्या तोंडाला फासलं. तेवढ्यात सासू बाहेरून आली. तिनं सुनेला तोंड पुसताना पाहिलं आणि ती सुनेला म्हणाली, तूच लोणी खातेस होय? आम्हाला वाटलं कृष्णच लोणी खातो. दोघींमध्ये चांगलीच वादावादी झाली. श्रीकृष्ण हे सारं बाहेरून पाहत होता. सून सांगत होती की कृष्णानं माझ्या तोंडाला लोणी लावलं आणि तो पळून गेला. गवळणीनं बाहेर पाहिलं तर अंगणात श्रीहरी उभा होता. त्याला ती सासू म्हणाली की चोरी करतोस आणि लोणी माझ्या सुनेच्या तोंडाला लावून पळून जातोस होय रे? तेव्हा श्रीकृष्ण हसला आणि तिला म्हणाला की अगं मी अंगणात खेळत होतो तेव्हा हिनंच माझ्या तोंडाला लोणी लावलं. ती स्वतःच लोणी खात होती. ही माझ्यावर खोटा आळ घेते आहे. तुझा हा बाळ सासू सुनेमध्ये असं भांडण लावून देतो. कोणाच्या तरी घरी जाऊन श्रीकृष्ण गोरस संपवतो आणि रिकामं शिंक शेजाऱ्याच्या घरी नेऊन बांधतो आणि शेजाऱ्यांमध्ये भांडणं लावून देतो. अशा रीतीने श्रीकृष्ण गोकुळातल्या साऱ्या गवळणींना पिडत असे आणि त्या गवळणी त्याची गाऱ्हाणी यशोदेला येऊन सांगत असत. काही गवळणी कृष्णाला सांगत, तू आता आमच्या घरी आलास तर तुला बांधून ठेवू. अशा गवळणींना ऋषिकेश मग वेगळाच त्रास देई. एकदा त्यांनी एका गवळणीच्या वस्त्रात विंचू सोडला. त्या गवळणीने वस्त्र काढली तेव्हा घननिळाने तिनं जाऊन विचारलं की तुला काय झालं? त्या गवळणीनं त्याला सांगितलं की मला विंचवाने दंश केला. कृष्ण तिला म्हणाला की मी त्या विंचवाला क्षणात उतरवीन, तू तशीच बाहेर ये, म्हणजे मी लगेचच विंचवाचं विष उतरीन.
गवळण जेव्हा काकुळतीला येऊन म्हणाली की माझ्या सर्वांगात वेदना चढल्या आहेत, माझे प्राण जातील रे मनमोहना, तेव्हा श्रीकृष्णाने तिच्याकडे कृपादृष्टी टाकून तिला निहाळलं. तिच्या वेदना क्षणार्धात थांबल्या. तिच्या मनातला अहंकाररूपी विंचू उतरला. श्रीकृष्णाच्या खोड्यांची गाऱ्हाणे घेऊन रोज कोणी ना कोणीतरी यशोदेकडे येई. तुझा मुलगा जिवंत सर्प कोणाच्या तरी अंथरुणात टाकतो तर मुठीत विंचू घेऊन कोणाच्या बाळांना त्रास देतो. एकदा एक गवळण मोठ्या प्रयासाने आपला गोरस राखून ठेवते आणि म्हणते, यातला कणभर गोरसही मी श्रीकृष्णाला घेऊ देणार नाही. ती गोरसाची कावड भरून बांधून ठेवते आणि म्हणते, आता हा गोरस मी उद्या सकाळी मथुरेत जाऊन विकीन. आपल्या उशागती कावड घेऊन ती गवळण झोपते. रात्री हरी तिच्या घरात शिरतो आणि सारा गोरस संपवून टाकतो आणि त्या दुधाणीत सर्प, विंचू, पाली, सरडे, बेडूक भरून ठेवतो. कावड पुन्हा बांधून टाकतो. सकाळी गवळण कावड घेऊन मथुरेला जाते. मथुरेतले लोक काय काय आहे असं विचारतात. तेव्हा त्यांना सांगते की दही, दूध, लोणी सारं काही आहे, पैसे घेऊन या म्हणजे दाखवते. कावड सोडून पाहते तर काय, त्यातून साप, विंचू, सरडे, पाली, बेडूक बाहेर येतात. लोक गल्लीबोळातून पळू लागतात. म्हणतात, ही गवळण दुष्ट आहे, हिला चांगलं मारलं पाहिजे. लोकांचं हे बोलणं ऐकून गवळण कावड टाकून पळून जाते. मथुरेला जाऊन व्यापार करणं आता तिला शक्य होत नाही. थेंबर गोरस कृष्णाला दिला असता तर तिच्यावर ही पाळी आली नसती. गवळणींना आता समजून चुकलं होतं की हरीला गोरस दिला तर तो शतपटीने वाढतो. वडाच्या झाडाचं बीज मोहरी एवढं असलं तरी त्यातून पर्वताच्या आकाराचा वृक्ष वाढतो. ज्या घरातून हरीच्या मुखात गोरस पडतो त्या घराची उन्नती होते. यशोदेकडे कृष्णाची तक्रार घेऊन येणाऱ्या त्या गवळणींना कृष्ण आपल्या घरी नेहमी यावा असं मनामध्ये वाटे. कृष्णमुख पाहण्यासाठीच त्या यशोदेच्या घरी वेगवेगळी कारणं काढून जात असत. कृष्णाची पाठ फिरली तर आपल्या घरी विघ्न येतील असं त्यांना वाटे. संसारात कष्ट आणि दुःख भोगणाऱ्या गवळणी मग कृष्णाकडे येत आणि त्याला सांगत की आमच्या चिंतांचं हरण कर. कवी श्रीधर म्हणतात की श्रीकृष्णाचा अलौकिक असं चरित्र सांगणारा हा हरिविजय वाचणाऱ्यांची आणि ऐकणाऱ्यांची दुःख दूर करतो, पापांचं भस्म करतो. वैराग्य आणि ज्ञान यांचे तीर असलेली ही ग्रंथरूप गोदावरी नदी आहे. या गंगेमध्ये बुडणारा तरतो. हरिविजय ग्रंथाचा 6वा अध्याय इथे समाप्त झाला. अध्याय 7वा. कवी श्रीधर म्हणतात की त्रिभुवनाचं सौंदर्य हरिमुखात एकवटलं आहे. आनंदाचं उजळ स्वरूप म्हणजे हरिमुख. वैकुंठीचा नाथ मानव होऊन गोकुळात अवतरला आहे. भक्तांवर येणारी विघ्न झेलून, दुष्ट दुर्जनांना मारून हा हरी आपल्या भक्तांचं प्रेमाने रक्षण करतो. भुंगा जरी कठीण लाकडाला पोखरत असला तरी तो कमळात अडकल्यावर कमळाच्या पाकळ्यांना जराही धक्का लावत नाही. श्रीकृष्णाचंही तसंच आहे.
तो शरणागतीचा तारणहार आहे. 6व्या अध्यायात आपण पाहिलं की ज्या गवळणींनी श्रीकृष्णाला ठकवण्याचा प्रयत्न केला तिच्यावर अनर्थ ओढवला. एकदा गोकुळातल्या एका गवळ्याने ठरवलं की आपण ब्राह्मण संतर्पण करावं. त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की जे काही दही दूध जमेल ते जराही वाया न घालवता बाजूला ठेव, मी भगवंताचा नवस पूर्ण करणार आहे. त्याच्या पत्नीनं खूप तूप साठवलं. त्यातलं अर्ध तूप घटात भरून तो घट शेजारणीकडे नेऊन ठेवला. खोटं बोलणं, ममता, मूर्खपणा हे अवगुण स्त्रियांमध्ये का असतात हे काही त्या गवळ्याला कळेना. गवळ्याने महोत्सव करून श्रीहरीचा नवस फेडला. पण गवळणीने तुपाचा एक घट लपवून ठेवला आहे हे श्रीहरीला कळलं. गवळण घरात नाही असं पाहून श्रीहरी तिच्या घरी गेला आणि त्यांनी तो लपवलेला तुपाचा घट आणून आपल्या बालमित्रांना वाटला. गवळ्याचा नवस पूर्ण झाला. यज्ञातल्या आहुत्यांनी नारायणाची तृप्ती होत नाही, पण गवळणीच्या घरून चोरून आणलेले तूप खाल्ल्यावर मात्र तो तृप्त झाला. आपल्या मित्रांसमवेत तुपाचा घट फस्त केल्यावर श्रीहरी आपल्या घरी गेला तेव्हा त्याला यशोदेने विचारलं की कृष्णा, तू कुठून आला आहेस आणि काय खोडी काढली आहेस ते मला सांग बरं. तिने श्रीकृष्णाला कडेवर घेतलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपला हा बाळकृष्ण तुपाने माखला आहे. ती कृष्णाला म्हणाली, तू कुठे गेला होतास ते मला लवकर सांग. तुझी गाराणे घेऊन आता गवळणी येतीलच. इकडे ती गवळण आपल्या शेजारच्या गवळणीकडे गेली आणि तिला म्हणाली, माझा तुपाचा घट मला आता परत दे. शेजारची गवळण घरात गेली आणि तिनं आपलं शिंक पाहिलं तर तो तुपाचा घट नव्हता. तिला नवल वाटलं. गवळण म्हणाली, तुझा गोरस तर तसाच आहे आणि माझा घट कुठे गेला? तूच तर चोरला नाहीस ना? शेजारीण म्हणाली, मी जर तुझा घट चोरला असेल तर माझे हात झडून जातील. तू मुळात तो घट माझ्याकडे का आणून ठेवलास? गवळणीने मनात विचार केला की आता वाद घालण्यात काही अर्थ नाही. ही गोष्ट माझ्या नवऱ्याच्या कानावर गेली तर अनर्थ होईल. मग ती शेजारणीला म्हणाली, तू आता ह्याची कुठे वाच्यता करू नकोस. ही गोष्ट माझ्या नवऱ्याच्या कानावर गेली तर अनर्थ होईल. तूप गेलं तर जाऊ दे, ते कृष्णार्पण झालं असं मी समजते. एका गवळ्याने आपल्या घरी खूप गोरस राखून ठेवला होता. एके रात्री श्रीहरी त्या गवळ्याच्या घरी गेला. गवळी आणि त्याची पत्नी दोघेही शांत झोपले होते. कृष्णाने त्या दोघांमध्ये एक मुंगूस सोडलं आणि त्या घरातला सारा गोरस घेऊन तो तृप्त झाला. अंधारात वावरणारं मुंगूस पाहून गवळणीला वाटलं की आपल्या घरात भूत शिरलं आहे. गवळी आणि गवळण घाबरून बाहेर आले. त्यांचा आरडाओरडा ऐकून लोक जमले. त्यांनी समया लावल्या आणि त्या दोघांना विचारलं, कुठे आहे भूत? पंचाक्षरी आला आणि त्यांनी दाराबाहेरच विभूती फुंकली. घरात जाण्याचा धीर कोणालाही होत नव्हता. घरात कोणी मोठं भूत वावरत आहे असंच साऱ्यांना वाटत होतं.
काही धीट गवळी घरात शिरले. त्यांना घरात एक मुंगूस दिसलं. त्यांनी त्याला बाहेर आणलं आणि हसत हसत साऱ्यांना दाखवलं. त्यावेळी काही जणांना आठवलं की त्या दिवशी सकाळी श्रीकृष्ण एक मुंगूस घेऊन हिंडत होता. त्यानेच हे मुंगूस इथे आणून सोडलं असणार. काही जण म्हणू लागले की हा अगदी नाठाळ आहे, अचाट करणी करतो आणि गोकुळातल्या सगळ्या मुलांनाही त्याने आपल्या नादी लावलं आहे. इतक्यात सकाळ झाली. सगळेजण आपापल्या घरी गेले. ती गवळण नंदाच्या घरी गेली आणि तिने यशोदेला रात्री घडलेला सारा प्रकार सांगितला. यशोदा बाळकृष्णाकडे पाहून हसू लागली. तू आता माझ्या घरी आलास की मी तुला बांधूनच ठेवीन, असं म्हणून गवळण आपल्या घरी निघून गेली. त्या रात्री आपल्या घराला कड्या कुलपे लावून गवळण आपल्या पतीबरोबर निवांत झोपली होती. श्रीहरी तिच्या घरी आला आणि तिची वेणी आणि तिच्या नवऱ्याची दाढी यांची गाठ बांधली. जगनमोहनाने बांधलेली गाठ ब्रह्मादिकांनाही सुटत नाही. त्या गाठीला जाळता येत नाही, तिला शस्त्राने कापता येत नाही. रात्र सरल्यावर गवळण जागी झाली आणि उठू लागली, पण तिची वेणी ओढली जाऊ लागली. तिला वाटलं आपला पतीच आपली वेणी ओढतो आहे. ती पतीला म्हणाली, सकाळ झाली आहे, मला धार काढायला जाऊ दे, माझी वेणी सोडा बरं. वेणी सोडवण्यासाठी गवळणीने जी हालचाल केली त्यामुळे गवळ्याची दाढी ओढली गेली आणि गवळी जागा झाला. तो आपल्या बायकोला म्हणाला, अगं काय हे, सकाळ झाली तरी तुझं चित्त अजून थाऱ्यावर नाही का? जा जाऊन धारा काढ, माझी दाढी ओढू नकोस. दोघेही एकमेकांना दोष देत होते. दोघेही उठले आणि आपापसात भांडू लागले. गाठ कुणी मारली ह्यावरून दोघात वाद सुरू झाला. मी गाठ बांधली असेल तर मी आंधळी होईन असं गवळण म्हणाली, आणि मी गाठ बांधली असेल तर माझी जीभ झडेल असं गवळी म्हणाला. दोघेही गाठ सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती गाठ काही केल्यास सुटत नव्हती. दोघेही निराश झाले. गवळी म्हणाला, आता मी तुझी वेणी कापतो. त्यावर गवळण म्हणाली की तुम्ही तुमची दाढीच कातरा, वेणी म्हणजे माझं सौभाग्य लेणं आहे, ते कापू नका. अनेक प्रयत्न करूनही गाठ सुटत नव्हती, कापली जात नव्हती. दोघांची अगदी विचित्र स्थिती झाली. दोघेही मोठमोठ्याने रडू लागले. आल्या गेलेल्याला ते गाठ सोडायला सांगत होते, पण ती गाठ कोणालाही सोडता येत नव्हती. चावडीवर बसलेल्या नंदाला कोणीतरी ही वार्ता सांगितली. त्याच्या मांडीवर जगनमोहन बसला होता. त्या दोघांना चावडीवर आणण्यात आलं. पुढे गवळण आणि मागे गवळी अशी ती मिरवणूक पाहून सगळ्यांना हसू येत होतं. गाठ कुणी मारली असं जेव्हा नंदाने विचारलं तेव्हा त्या दोघांना रडू कोसळलं. ते करुण स्वरात म्हणाले, ईश्वराचे करणे काही कळत नाही.
त्यांचं हे बोलणं ऐकून नंदाच्या मांडीवर बसलेला श्रीहरी हसला आणि म्हणाला की काल माझी शेंडी धरून मला म्हणाली होतीस ना की तुला बांधून ठेवीन, त्याचीच प्रचिती भगवंताने तुला दाखवली आहे. त्यावर ती गवळण काकुळतीला येऊन म्हणाली, आता आमचं कसं होणार? श्रीहरीची कृपादृष्टी त्या गाठीवर जाताच ती गाठ सुटली. गाठ सुटलेली पाहून दोघेही सद्गदित झाले. श्रीहरीचं मुख पाहून दोघांमध्ये असलेला अहंकार नष्ट झाला. कामक्रोध निघून गेले, मद मत्सर पळून गेले. यदवेंद्राला नमस्कार करून दोघेही आपल्या घरी गेले. तेव्हा दोघांच्याही मनात सुख मावत नव्हतं. गोकुळात श्रीहरीच्या खोड्या वाढतच होत्या. गोरस मिळवण्यासाठी नित्य नवे उपाय श्रीकृष्ण शोधून काढत होता. एकदा तो एका गवळणीकडे डोळे चोळत गेला आणि तिला म्हणाला, माझ्या डोळ्यामध्ये घालायला तुझं दूध मला हवं आहे. मी माझ्या हाताने तुझं स्तन पिळीन आणि दूध घेईन. श्रीकृष्णाचं हे बोलणं ऐकून गवळण हसली आणि त्याला म्हणाली, तू दिवसेंदिवस फारच चावट होत चालला आहेस. मोठा होऊन तू फार शहाणा होशील. तुझ्या आईला जाऊन सांगते, थांब. यशोदेकडे येऊन तिनं तक्रार केली तेव्हा यशोदा हसली आणि कृष्णाकडे पाहून म्हणाली, तुझ्या खोड्यांसाठी मी आता काय करू? एकदा कृष्ण आपल्या सवंगड्यांबरोबर खेळत होता. खेळता खेळता तो आपल्या सवंगड्यांना म्हणाला, तुमच्या माता बाहेर जाणार असतील तर मला येऊन सांगा, मग आपण सारेजण त्या घरात शिरून गोरसपान करू. ज्या घरात गोरस मिळणार नाही त्या घरातल्या मुलाला आपण मारू. कृष्ण वासराच्या शेपट्या बांधून त्यांना गल्ली बोळात पिटाळत असे. मुलांचं रडणं ऐकून त्यांच्या माता यशोदेकडे धाव घेत आणि तिच्याजवळ तक्रारी करत म्हणत, तुझ्या बाळाने आमचं जिणं अगदी नको केलं आहे. तो वासरांना सोडून देतो. त्यांच्या पाठी आम्ही गेलो की आमच्या घरातला गोरस चोरतो, ताक सांडतो, मडकी फोडतो, खापराचे तुकडे अंगणात पसरून टाकतो. असार ताक टाकून नवनीताचं सार फस्त करणाऱ्या त्या हरीची करणी अगाध आहे. गोपींच्या खोड्या काढण्याचा नवाच छंद आता श्रीकृष्णाला लागला होता. घागरीतून यमुनेचं पाणी घेऊन येणाऱ्या गोपिकांची वस्त्रे तो ओढी. घागर आणि पाणी वाचवण्याच्या नादात असलेल्या गवळणींचं रस्त्यातच वस्त्रहरण होई. वस्त्रहीन गवळणी आपल्या घरी पळत तेव्हा सारी मुलं तिच्या मागे लागत आणि तिची चेष्टा करत. एखादी गवळण नदीचं पाणी घागरीत भरत असताना श्रीकृष्ण तिचे डोळे झाकी. भयभीत होऊन ती गवळण मागे वळून पाहे तर तिथे कोणीच नसे. कृष्णाबद्दलच्या गाऱ्हाण्यांचा मारा आता वाढतच चालला होता. रोज अनेक गवळणी अनेक प्रकारच्या तक्रारी घेऊन यशोदेकडे येत होत्या. ज्या घरी गोरस मिळत नसे त्या घरातील मुलांच्या गळ्यात फुटक्या मडक्यांच्या माळा घालून त्याला सगळीकडे हिंडवले जाई आणि त्याला मारले जाई. जिथे पूर्ण गोरस मिळत नसे त्या घराला श्रीकृष्ण मसणवटच म्हणे. जिथे मधुसूदन तृप्त होत नाही ते स्थान अपवित्र होते.
तेथे अवदसा नांदते. गवळणींचे गाराणे ऐकून यशोदा जेव्हा आपल्या बाळकृष्णाकडे पाही तेव्हा श्रीकृष्ण आपल्या राजीव नयनांनी आपल्या मातेकडे पाही आणि तिला सांगे, या गवळणी खोटं बोलतात, माझ्यावर खोटा आळ घेतात. मी आकाशाप्रमाणे निर्मळ आहे, मी छोटा आहे म्हणून ह्याच माझ्या खोड्या काढतात, आपल्या घरी येऊन जातात, मला हृदयाशी धरतात, माझं चुंबन घेतात, मला कुस्करून टाकतात. या सगळ्या जणी नग्न होऊन माझ्याभोवती नाचतात. श्रीकृष्णाचं बोलणं ऐकून गवळणी लटकेच रागवत आणि यशोदेला म्हणत, तुझा मुलगा तुला गोडच वाटणार, पण हा अनाचारी आहे, आमच्यावर खोटे आळ घेतो. यशोदे, मोठा झाल्यावर हा अनेकांची घरे बुडवेल. आम्ही कौतुकाने याला विचारलं की तुला नवरी कशी हवी, तेव्हा हा म्हणाला, जिच्या इच्छेने अनंत ब्रह्मांडे चालतील, परब्रह्माची जी मूळ स्फूर्ती आहे तीच माझी नवरी असेल. माझी योगनिद्रा मोडणारी, माझ्या नकळत मला जागे करणारी, माझ्या सत्तेने खेळ खेळणारी अशी माझी नवरी मला माहीत नाही. दुसरी गवळण यशोदेला सांगते, अगं हा काल माझ्या घरी आला, माझं शिंक पाहून मला म्हणाला की माझ्यापासून लोणी लपवलं तरी मी ते शोधून काढीन. असुरांनी नेलेले वेद शोधण्यासाठी, समुद्रात लपलेल्या शंखासुराला शोधण्यासाठी विशाल माशाचं रूप घेऊन समुद्रातलं पाणी मी शेपटीने उडवलं आणि शंखासुराला बाहेर काढलं. तुम्ही लपवलेले लोणी मी सहजच शोधून काढीन. एवढंच काय, तो आणखी काही लटक्या कथा सांगत होता. एकदा मी ताक घुसळत असताना तो मला म्हणाला की कुर्मा अवतारात मी क्षीरसागर घुसळला होता. मंदराचळ पर्वताची रवी करून आणि वासुकीची दोरी करून समुद्रमंथन केलं होतं. सूर आणि असुर दोघांनी वासुकीची दोरी दोन्ही बाजूंनी धरली होती. त्यावेळी 14 रत्नांचं निर्मळ नवनीत काढलं होतं. तुम्ही जसं बालकांना दूध पाजता तसा मी सुरांना सुधारस पाजला होता. त्यावेळी मी मोहिनीचं रूप घेतलं होतं. आणखी एक नवलकथा तुझ्या बाळानं आम्हाला सांगितली. तुम्ही घागरीमध्ये यमुनेचं पाणी भरून घेता आणि मोठ्या कष्टाने ती घागर उचलता, पण वराह रूप धारण करून मी तर ही पृथ्वी तोलून धरली होती आणि हिरण्याक्षाला मारून टाकलं होतं. अजूनही मी माझ्या दाढेवर ती पृथ्वी तोलून धरली आहे. तुझ्या या लाडक्या श्रीकृष्णाने आणखी एक नवलकथा आम्हाला सांगितली आहे. तो म्हणतो की तुम्ही ज्याप्रमाणे काकड्या चिरता त्याप्रमाणे मी हिरण्यकशिपूला चिरून काढलं होतं. नृसिंहवेश धारण करून मी त्याची आतडी बाहेर काढली होती. माझ्या या क्रोधयुक्त रूपापुढे ब्रह्मादिकही उभे राहू शकले नव्हते. नृसिंह अवतार धारण करून मी प्रल्हादाचं रक्षण केलं होतं. यशोदे, अगं तुझ्या या मुलाने एकदा मला माझ्या पतीचे पाय धुताना पाहिलं तेव्हा तो मला म्हणाला की प्रल्हाद पुत्र बळीने माझे पाय धुतले होते आणि मला त्रिपादभूमी दान दिली होती. दोन पायात त्रिभुवन संपलं, तिसरा पाय ठेवायला जागा नव्हती, तेव्हा त्याचं शरीर त्यांनी मला अर्पण केलं. त्याला रसातळाला नेलं आणि तिथे त्याचा द्वारपाल म्हणून आजही मी उभा आहे. तोच मी आज या गोकुळात अवतरलो आहे. आम्हाला सांगतो की जो मुलगा आपल्या पित्याची आज्ञा मोडतो त्याला मी स्वहस्ते मारतो.
पितृआज्ञेचं पालन करण्यासाठी मी माझ्या मातेला मारलं होतं आणि केवळ परशूच्या मदतीने मी ही पृथ्वी 21 वेळा निक्षत्र केली होती. रामावतारात मी पितृभक्त होतो. त्यांनी दिलेलं वचन पाळण्यासाठी मी वनवास पत्करला. वनवासात असताना माझ्या पत्नीचं सीतेचं रावणाने हरण केलं होतं. समुद्र ओलांडून मी लंकेत गेलो आणि त्या दुष्ट रावणाचा आणि इतर अनेक राक्षसांचा वध केला. तोच मी आता श्रीकृष्णाच्या रूपात गोकुळात आलो आहे. कंसाला मारण्यासाठी मी नंदाच्या घरी अवतरलो आहे. मुष्टिक, चाणूर, अघासूर यांना मी मारणार आहे आणि या पृथ्वीचा भार हलका करणार आहे. 16 सहस्त्र स्त्रियांबरोबर विवाह करणार आहे. मी भक्तांचा सारथी होणार आहे. कलियुगात मी बुद्ध होऊन लोकांना संन्यास धर्म शिकवणार आहे आणि त्यापुढच्या कल्की अवतारात म्लेंछांचा संहार करणार आहे. माझे अनेक अवतार आहेत. मेघांच्या धारा एक वेळ मोजता येतील, पण माझे अनंत अवतार मोजता येणार नाहीत. मी अरूप, निर्विकार, निर्मळ असं ब्रह्मानंद स्वरूप आहे. मी सर्वांचं निजमूळ आहे. काम, क्रोध, मद, मत्सर यांच्या संगतीमुळे लोक अनाचारी होतात आणि भ्रष्ट होऊन मला विसरतात. यशोदे, अशा अनेक नवलकथा तुझा हा मुलगा आम्हाला सांगतो. त्या कथा ऐकून चित्ताला शांतता मिळते. पूर्वी विष्णूचे जे अवतार होऊन गेले ते आपलेच होते असं हा सांगतो. तुझ्या बाळाने मुरली वाजवल्यावर मात्र आमचं भान हरपतं. आमची अहंकार वृत्ती गळून पडते. याच्या खोड्यांमुळे गोकुळ सोडून जावं असं वाटतं, पण तसं करवत नाही. अशा या अवखळ मुलाचं कौतुक करावं की त्याला रागवावं हेच यशोदेला कळत नाही. कवी श्रीधर म्हणतात, हा ग्रंथ म्हणजे ब्रह्मगिरी आहे आणि या ग्रंथाची पारायणं म्हणजे ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालणं आहे. इथे श्री हरिविजय ग्रंथाचा 7वा अध्याय समाप्त झाला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.